नमस्कार भावांनो बेलगडा क्षेत्रातील देव ऋतसम व द्वादोशम हिंद केसरी बकासूर बकासूर बद्दल अपडेट घेऊन आलेलो आहे की बकासूर आता कोणत्या मैदानात पलताना दिसणार आहे येणार एकवीस ऑगस्टला दोन मैदान आहेत एक म्हणजे अदथ हिंदकेसरी विरकरवाडी मैदान आणि दुसरं म्हणजे बलवडी सांगलीचं मैदान तर नक्की कोणत्या मैदानात दिसेल हे आपण या व्हिडिओमार्फत सांगणार आहोत तर कालच झालेल्या विरकरवाडी हिंदकेसरी मैदानामध्ये आपला बकासूर एक नंबरचा मानकरी झाला आणि द्वादशम हिंदकेसरी झाला म्हणून म्हटलं ते बेलगाडा क्षेत्रातील देव बकासूर बोलावं तेवढं कमीच आहे बकासूरबद्दल प्रत्येक मैदानात गुलाल एक दोन पराभू वगळता नेहमीच कमबॅक करतो तो पण टॉपमध्ये नवीन पैऱ्यांना घेऊन असा हा बकासूर तर महत्त्वाचा मुद्दा की आता बकासूर कोणत्या मैदान मैदानात दिसेल तर एकवीस तारखेला देखील विरकरवाडी हिंदी कसरी मैदान आहे आदतचं तर ह्या मैदानात पलणार आहे का तर नाही कारण हे आदत हिंद केसरी असल्यामुळे आदत हिंद केसरी मैदानात नाही पलणार मग कोणत्या मैदानात पलेल तर श्री भवानी देवी यात्रेनिमित्त भव्य असं ओपनचं बेलगाड शहर तिथं मैदान होत आहे सरकार केसरी हे ओपनचं मैदान आहे पर्व पहिले तर हे मैदान कुठे आहे देवकर मला बलवडी तालुका खानापूर जिल्हा सांगली येते देवकर मला बलवडी येथे आपला बकासूर एकवीस ऑगस्टला शंभर टक्के पालताना दिसणार आहे इथे बक्षिसाचं स्वरूप आहे प्रथम क्रमांक एक लाख द्वितीय पंच्याहत्तर तृतीय पन्नास चतुर्थ पन्नास पस्तीस आणि क्वार्टर देखील क्वार्टर फायनलला देखील आकर्षक बक्षीस आहेत त्यामुळे हे बक्ष मैदान खूप चांगलं आहे कारण की इथे म्हणजे काय आहे चांगली बक्षिसं कोणते आहेत तर फायनलला आणि क्वार्टर फायनलला जे गाडा मालक राहतील त्या गाडा मालकांच्या गृहिणींसाठी मानाची पैठणी देखील बक्षीस आहे म्हणजे फायनल आणि क्वार्टर फायनलला जे गाडा मालकांच्या गाड्या राहतील त्यांच्या गृहिणींसाठी मानाची पैठीण आणि विशिष्ट सुट्टी मेकरसाठी चिन्ह आणि मानाची देखील मिळणार आहे त्यामुळे आकर्षक बक्षीस आहेत सन्मान आहेत त्यामुळे ह्या बक्षिसाला महत्त्व आहे या मैदानाला महत्त्व आहे कोणतं मैदान देवकर मला बलवडी तालुका खानापूर जिल्हा सांगली येते आपला बकासूर शंभर टक्के पलणार आहे आणि पायरा देखील एकदम टॉपच आहे पैऱ्याबद्दल मी लवकरच व्हिडिओ घेऊन येईल एकवीस ऑगस्टला आपल्याला टॉपच्या पायऱ्यासोबत बकासूर दिसणार आहे धन्यवाद भावांना